हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून स्वागत आहे. तर ब्लॉग बोलले पण ब्लॉग नाही आहे, तर ही आपली आहे तेलाची मस्त अशी रेसिपी. तर ज्या कोणी मैत्रिणींना तेल घरी बनवायचं आहे, घरी बनवूनच विकायचं आहे, छोटासा बिझनेस सुरू करायचा आहे किंवा स्वतःसाठी तेल बनवायचं आहे, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ मी आज बनवला आहे. तुम्ही घरी बसूनसुद्धा हर्बल प्रोडक्टला सुरुवात करू शकता माझ्यासारखी. तर हे बघू शकताय, त्यासाठी आपल्याला पूर्ण तयारी करायला लागते. म्हणजेच ज्या काही गोष्टी आहे, तेलाची बॉटल म्हणा, वजनाचं वजनाचं किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी ना आपल्याला अवेलेबल करायला लागतात, म्हणजेच सुरुवातीला घ्याव्या लागतात. तर इथं बघू शकताय, छानपैकी तेल, हर्बल हेअर ऑइल तेल तयार झालेलं आहे. याने आपले केस खूप शायनी, स्मूथी आणि डॅन्ड्रफ नाहीसा होतो, केसाची ग्रोथ छान होते, दाट होतात. रेग्युलर यूजने आपले केस दाट होतात, वाढीस मदत होते, घन दाट रेग्युलर यूजने केस छान घनदाट असे होतात. तर इथं बघू शकताय तेलासाठी लागणाऱ्या गोष्टी काय काय आहे. व कडुलिंबाचा पाला, कढीपत्ता, तुळशीचे पानं, जास्वंदीचे फुलं, गुलाबाचे पानं, भरपूर असा आवळा हे आहे आणि खाऊचे पानं, परत कांदा, अद्रक, विटॅमिन ई कॅप्सूल, परत हे सगळं धुवून सुकायला ठेवलेलं आहे बघा. रोजमेरी, भृंगराज, जवस, मेथीदाणा, लवंग, जटामासी, परत शिकाकाई, दालचिनी, कलोंजी, कापूर, जटामासी आणि रोजमेरी अशा भरपूर अशा गोष्टी ना मी इथे बघा काढून ठेवलेल्या आहे. आणि पॅराशूट ऑइल हे बघा, हे सगळे आपल्या जडीबुटी आहेत, त्या सगळं बाजूला ठेवल्या, त्या काही इथं आता यूज नाही केलेल्या.
आणि हे सर्व ना धुवून घेतलेले आहेत, धुवून सुकवून घेतलेले आहेत आणि छान कट करून घेतलेले आहे, कारण मोठे मोठे पण नाही घालत, पानं वगैरे आहेत ना ते कट करून घेतलेले आहेत. आणि संत्र्याचे जे दिसत असेल तुम्हाला तर ते संत्र्याचे छिलके आहेत ते बाजूला ठेवले, ते तेलात नाही घालायसाठी. तर ते मला साबण बनवायचं होतं तेला सॉरी संत्र्याचा, त्यासाठी. तर तुम्हाला वाटतं स तेलामध्ये घातले काय, तर तेलात नाही घातले. आणि हे बघा पॅराशूट ऑइल, पॅराशूट ऑइल पण आहे. आणि पुढे ना मला तेल कमी पडलं तर मी ह्याच्यामध्ये पुढे परत एक ते दोन बॉटल ॲड केल्या होत्या. तर हे बघू शकता इथं पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे, आपल्याला चांगल्या क्वालिटीचंच घ्यायचं आहे. आणि तिळाचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही तिळाचं तेल घ्या, राईचं तेलसुद्धा घेऊ शकता. तर यावेळेस मी राईचं तेल फक्त घातलं नाही. तर ह्या बघा दोन बाटल्या आहेत आणि तिळाचं तेल जे आहे ते शंभर एम एलचं आहे आणि राईचं तेलसुद्धा तुम्ही शंभर एम एलचं घेऊ शकता, तर कमी जास्तही करू शकता. राईचं तिळाचं तेल आपल्या ह्याच्यावर असतं, असं काही नाही की अंदाजानेच टाकलं पाहिजे. आणि बदामाचं तेलसुद्धा मी एक छोटी बॉटलच टाकली होती. नंतर ह्याच्यामध्ये विटॅमिन ई कॅप्सूल मी लास्टला टाकले आणि कस्टर ऑइल. तर विटॅमिन ई कॅप्सूलचं जे पॅकेट आहे त्याच्यामध्ये त्याच्यामधल्या मी पाच सहा अशा विटॅमिन ई कॅप्सूल टाकल्या लास्टला तेल गरम असतानाच. आणि नंतर मग त्याच्या आणि त्याच्या अगोदर त्याच्यात कस्टर ऑइल टाकलं, एक बॉटल पूर्ण टाकली शंभर एम एलची. तुम्ही इथं कमी जास्त कस्टर ऑइल करू शकता. आणि हे तुमच्याकडं जर ताजा ॲलोवेरा असेल तर तो कट करून घालू शकता धुवून स्वच्छ. तर मी माझ्याकडं ॲलोवेरा नव्हता ताजा, त्यामुळं मी पतंजलीचा ॲलोवेराची जेल टाकला आहे. इथं आवळा, अद्रक, कांदा थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं आणि तेलामध्ये घातले आणि छान असं मिक्स करून लगेच मी गॅसवरती ठेवणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे जे घातले ना ते सर्व काही ना औषधी आहे, आपल्या केसांना गुणकारी आहे. विटॅमिन सी, आवळा तुम्ही बघितला भरपूर असा मी ओला आवळा घातला, सुका आवळा पण होता पण ओला आवळाच एवढा होता तो भरपूर असा घातला होता, म्हणून मी सुका आवळा नाही घातला, सुका आवळा बाजूला ठेवला. नाही तर माझ्याकडे दोन्हीसुद्धा आवळे होते, कारण गेल्या वेळेस मी सुका आवळा पण घातलेला. तर म्हणले आहे तर कशाला मग घालायचं ना, एकच मग घातला मी, म्हणून सुका आवळा घा सॉरी वल्ला आवळा घातला. आणि मी जे वस्तू घातल्या त्याच्यामधल्या कोणत्याही वस्तू जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल त्यावेळेस तर तुम्ही नाही घातल्या तरी हरकत नाही, एवढा काही फरक पडत नाही. आणि ते बघू शकता ह्या ज्या बिया आहे, जवस, लवंगा, परत मेथीदाणा, दालचिनी, दालचिनी तर अख्खीच टाकली, पण जवस, मेथीदाणा, लवंगा ह्या सगळ्यांना असं कलोंजी थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं किंवा असंही घालायचं आणि तेलात घालायचं, छानपैकी मिक्स करायचं. परत थोडंसं तेल असं गरम झालं का त्याच्यामध्ये बाकीचे जे बाकीचं जे साहित्य आहे ते घालायचं आहे आणि तेल सतत हलवायचं आहे. जाड पातेलं घ्यायचं आहे, तेल सतत हलवायचं आहे, तेल अजिबात आणि गॅस फास्ट ठेवायचा नाही, मीडियम आणि मध्ये मध्ये स्लो करायचा, मध्ये मध्ये मीडियम करायचा, पण अजिबात इथं गॅस फास्ट करायचा नाही. गॅस ज्यावेळेस फास्ट करतो ना आपण, तिथे शिकाकाई घातलेली आहे, गॅस ज्यावेळेस फास्ट करतो ना त्यावेळेस म्हणजे आपण खाली जे पेस्ट टाकलेले आहे त्यांना लागायची शक्यता असते, मग आपलं तेल पूर्णपणे खराब होऊ शकतं, कारण की जळकट असा वास येईल. मग त्याच्यामुळं तेलाचे जे गुणधर्म असतात त्याच्यामध्ये जो अर्क असतो प्रत्येक गोष्टीचा तो जो उतरतोय तो पूर्णपणे नष्ट होईल, जळला जाईल. त्याच्यामुळं ना तेलामध्ये जे गुणधर्म आपल्याला पाहिजे ते आपल्याला भेटणार नाही, म्हणून आपल्याला इथं गॅस लो किंवा मीडियम ठेवायचा आहे आणि सतत काळजी घ्यायची, सतत हलवायचं आहे, इकडं तिकडं दुसरे कामं करत बसायचं नाही, कारण आपल्या बायकांना बघा सवय असते थोडं हे थोडं ते, तर असं न करता सतत त्या तेलाकडं लक्ष द्यायचं आहे.
जीवापाड जपून ज्यावेळेस आपण एक मिनटं इकडे तिकडे न करता, कोणतं काम न करता, पापणीही न हलवता ते तेल जेव्हा बनवतो ना, त्याचे रिझल्ट खरंच खूप छान आहेत. ज्या ज्या कोणी ताईंनी एक बॉटल जरी घेतली असेल ना, घेतली ना किंवा त्यांनी ते यूज केलं ना, तर त्याच्यानंतर बंद जरी केलं तरी पण त्या तेलाचे रिझल्ट आहे ना, मी स्वतः बघितले की त्यांचे केस ना म्हणजे असे होते ना एकदम पातळ सुळसुळीत असे पातळ होते एकदम, एकदमच म्हणजे त्याच्यामध्ये जीव नव्हता किंवा ग्रोथ नव्हती किंवा म्हणजे बघितलं तरी आपल्याला असं वाटत क किती म्हणजे विचित्र केस झालेत. तर त्यांचेसुद्धा केस ना आज आहे ना असे दाट झालेले आहेत. हे फक्त मी बघितलं मला फरक जाणवतो की तेलाचा असर हा आहे एका बॉटलीतसुद्धा. पण प्रत्येकाला कसं रिझल्ट समजत नाही आणि प्रत्येकाला समजून सांगणं किंवा प्रत्येकाला समजणं हे सुद्धा अशक्य होऊन जातं. म्हणून मी व्हिडिओच्या मार्फत हे सर्व सांगत आहे. तर घनदाट असे केस होतात रेग्युलर यूजनी किंवा तुम्ही एक बॉटल जरी वापरता तर तुम्हाला या तेलाची सवय होऊन जाईल, केसांमध्ये फरक जाणवेल, तेव्हा तुम्ही खरंच हे तेल तुम्ही स्वतः बनवून घेता किंवा माझ्याकडून घेता. आणि ह्या सर्व काही मी तुम्हाला काय काय टाकलं, काय काय घेतलं सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथं सर्व बघा, काही मी इथं व्हिडिओ स्किप केला नाही, सर्व दाखवलेलं आहे, सर्व तुमच्यासमोर तेल बनवलेलं आहे. तर तुम्ही हे घरगुतीसुद्धा तेल बनवू शकता. आणि जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही बिझनेसही हर्बल म्हणून बिझनेसही सुरू करू शकता. मग घरी बसून महिलांसाठी मी भरपूर वेळेस सांगितलेलं आहे बघा, साबणाचा बिझनेस करू शकता, शॅम्पूचा, ऑइलचा. एक गोष्ट चालू करा, एका गोष्टीपासून तुम्हाला भरपूर अशा गोष्टी शिकायला भेटतील, बघायला भेटतील, करायला भेटतील, अनुभवायला भेटतील. नंतर हळूहळू लगेच कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला बोलतो ना यश भेट लगेचच यश भेटत नाही कोणत्याही गोष्टीत. प्रत्येक गोष्टीत आपल्याला स्ट्रगल करावा लागतो, त्याची किंमत मोजावं लागते किंवा त्यासाठी खूप झटावं लागतं किंवा खूप काही गोष्टी म्हणजे डोक्यात घ्यावं लागतात, सर्च करावं लागतात किंवा काही लक्षात ठेवावं लागतात, काहीचे रिझल्ट स्वतःला पहिला अनुभवावं लागतात. प्रत्येक गोष्ट ही अशी आहे बघा. तेल हे बघा, एवढी मेहनत करून हे एवढं असं तेल आणि त्या तेलाचा रंग कलर तुम्ही बघू शकता, हा एवढा मस्त वाटत आहे ना. कलरही तुम्ही बघितला आणि छानपैकी हे तेल झालं होतं. जेवढं तेलाला मेहनत लागली ना तेवढे छान असे त्याचे रिझल्टही आहेत. तर इथं मी बघा बाटल्या भरल्या होत्या, ज्या ज्या कस्टमरला पाहिजे होते तेवढ्या मी बाटल्या भरल्या होत्या. इथं मी सहा सात बाटल्या भरल्या होत्या. वजन वजन केलं होतं यावेळेस, बाटल्या छोट्या घेतलेल्या, बाकीचं तेल या प्लॅस्टिकच्या डब्यात भरून ठेवलेलं आहे. आणि छान पॅकिंग करून ठेवायची जेणेकरून आपल्या तेलाला बुरशी वगैरे लागणार नाही. पूर्णपणे थंड झाल्यावरच तेव्हा तेल आपल्याला बॉटलमध्ये भरायचं आहे. ते बघू शकताय आपलं तेल तयार आहे. कसा वाटला आजचा हर्बल हेअर ऑइलचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी, माहिती बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया मग असेच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत Bye bye. Shri Swami Samarth.